नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. ganpati bappa आलेले आहेत आणि ganpati bappa विराजमान झालेले आहे आणि गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे आणि आपण बनवत आहोत बेसन लाडू. बेसन लाडू हे कसे बनवणार आहोत त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि तुम्ही बघू शकताय मी बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत करायचे आहेत बेसन लाडू तेवढे तुम्ही घेऊ शकता. मी थोडंसंच घेतलेलं आहे, एक वाटी घेतलेली आहे, छोटी एक वाटी. आणि ते थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. आणि ते जरा थोडंसं गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तूप हे खूप छान लागतं आणि साजूक तूप खूप प्रमाणात प्रमाणातच टाकायचं, म्हणजे साजूक तूप जेवढं चा घालताल तेवढं चांगलं आहे. आणि ते डीप फ्राय करून घ्यायचं चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तुम्ही बघू शकता मी कशी फ्राय करत आहे, गरम करत आहे ते. तुम्ही बघू शकताय हे एकदम गोल्डन ब्राऊन झालेलं आहे आणि आपण हे आता एका ताटामध्ये किंवा प्लेटीमध्ये काढून घेणार आहोत. मी एका ताटामध्ये काढून घेत आहे आणि त्याच्यासाठी पिठी साखर करून घ्यायची आहे. तुम्ही त्याच्यामध्ये बत्ताशेची पावडर पण घालू शकता किंवा खडी साखरही बारीक करून घालू शकता. मी साखर घेतलेली आहे, आपण चहामध्ये साखर टाकतो ती साखर घेतलेली आहे. आणि हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यावरती त्याच्यामध्ये तुपाचं असं एकदम फ्लेवर असं उतरतो त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकताय मी वेलची पूड पण बारीक करून घेतली, ही वेलची पूड टाकून घ्यायची आहे.
आणि जी पिठी साखर केलेली आहे आपण, मी मिक्सरमध्येच बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय मी मिक्सरमध्ये पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. आणि पिठी साखरेचा एकदम मेन रोल आहे त्याच्यामध्ये. आणि तुमच्या इकडे गणपती बाप्पासाठी काय नैवेद्य करतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुमच्या इकडे बेसन लाडू कसे करतात? मी हे फर्स्ट टाईमच गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी करत आहे. काही चुकलं असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि सजेस्ट केल्यावरती कसं माणूस चूक सुधारतं, म्हणून मी हे फर्स्ट टाईम करत आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे पिठी साखर त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि ही पिठी साखर मी आता ह्या बेस बेसनामध्ये बेसन पिठामध्ये जे आपण गरम केलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि तुम्हाला जर खूपच कोरडं कोरडं वाटत असेल, सुट्टं सुट्टं वाटत असेल तर तुम्ही त्याच्यावरती दुधाचा शिंपडा पण टाकू शकता किंवा पाणी पण टाकू शकता. आणि वेलची पूड जरा थोडीशी जास्तच टाका, कारण की चव खूप छान लागते वेलचीने. आणि जास्त काही टाकायचं नाही याच्यात, जास्त मेन आहे ते तूप आणि साखर. साखर तुम्ही प्रमाणात घाला, तुम्हाला कितपत गोड लागतं ते. आणि जरा थोडंसं कमीच घाला, जास्त पण गोड चांगलं नाही लागत, मीडियमच टाका. आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, थोडीशी ताकद लावायची आणि एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता मी या प्रकारे मिक्स केलेलं आहे सगळं. आणि त्याच्यामध्ये सुके मेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, किशमिश हे सगळं टाकायचं आहे. मी सगळं एकत्रच टाकलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आणखीनच छान टेस्ट येते. आणि मी त्याच्यावरती थोडंसं दुधाचा शिंपडा टाकलेला, दूध टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं चिकटपणा येतो त्याने आणि लाडू बांधायला मदत होते. तसं थोडंसं ड्राय ड्राय होतं, कारण की तूप कमी असतं, त्यामुळे आपण जास्त तुपकट पण नको वाटतं, म्हणून थोडंसं दुधाचा शिंपडा द्यायचा. आणि बघू शकता मी आता लाडू बांधणार आहे आणि खूप टेस्टी लागतात हे लाडू आणि इन्स्टंट आहे. तुम्हाला जर इच्छा झाली का लाडू खाण्याची तर तुम्ही या प्रकारे लाडू बनवू शकता आणि खाऊ शकता. लहान मुलांना पण आवडतात हे आणि खूप स्वादिष्ट लागतात आणि गणपती बाप्पांनाही आवडतात. मी ही फर्स्ट टाईमच केलेले आहे, पण खूप छान झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता. आणि त्याला खूप थोडीशी मेहनत लागते ज थोडेसे वळवण्याला लाडू, आणि बघू शकताय.
थोडंसं कोरडं झालं होतं म्हणून मी थोडंसं तूप सॉरी दूध टाकलेलं आहे आणि लाडू बनवत आहे आता. आणि तुमच्या इकडे कसे लाडू बनवतात, मी फर्स्ट टाईम केलं आहे म्हणून काही चुकलं असेल तर सांगा मला. आणि मी अशा प्रकारे लाडू केलेले आहे आणि खायला पण टेस्टी लागलेले आहे आणि गणपती बाप्पासाठी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुमच्या इकडे कसे करतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे होते माझे लाडू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Thanks for watching. Bye. असंच प्रेम देत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.